हिंदवी राज्य स्थापून हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीनं शूर शिवाजीनं शूर शिवाजीनं राज्याभिषेक समारंभ खास केला, याचा विधी रायगड किल्ल्यास. ऐका शिवशाहीचा इतिहास जी ही जी, ऐका शिवशाहीचा इतिहास जी ही जी। कोण मानित नाही कोणाला, देवादिकाला देशधर्माला देशधर्माला, जुलूम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढला भार, देवाला घ्यावा लागतो अवतार जी ही जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी ही जी। या न्यायाने शहाजी राजे आणि जिजाऊ साहेबांपोटी शिवावतार झाला आणि या शिवबासोबत या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील तानाजी बाजी मुरारबाजी येसाजी फिरंगोजी सारखे मर्द मावळे स्वतःच्या देहाचा त्याग करण्यासाठी पुढे आले आणि त्यांनी स्वराज्याचे प्रथम तोरण बांधून तोरण्याला गडकिल्ले घेण्याचा प्रारंभ त्यांनी हो केला. पण अधिक प्रश्न महत्वाचा भासू लागला जी जी, भासू लागला जी ही जी। अरे हिम्मत मर्दा तर मदत खुदा, याच नीतीने विजापूरला जाणारा कल्याणचा खजिना लुटण्याचा योग आला आणि या लुटीत महाराजांचे वर्णगुण किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती सदाचार प्रीती। कल्याण खजिन्याच्या लुटीत एक मान, तरुण लीला भली रूपाची खान, पण तिच्या पुढे नमुनी मान, मानुनी तिला माते समान, परस्त्रीचा या केला बहुमान, असा शिवराय चारित्र्यवान जी ही जी, असा शिवराय चारित्र्यवान जी ही जी। विजापूरचा अफजल खान महाराजांना करण्या हैराण, किंवा त्यांचा घ्यावया प्राण, पैजेचा विडा उचलून आला प्रतापगडावर जाण, पण त्या अफजल खानाला शिवाजी राजान शिवाजी राजान कायमचा बसविला तिथंच कबर बांधून जी ही जी, कबर बांधून जी ही जी। मग फाजल सिद्धी आला पन्हाळगडी वेढा टाकीला, त्यातून शिवबा निसटला, विशाळगडी पोहोचता झाला पोहोचता झाला जी। मग दिल्ली होऊन तडफेन चाळीस हजार फौज घेऊन आला मामा शाहिस्ते खान. हा हा. पुण्यामध्ये कडक शिस्तीनं बैसला तळ ठोकून, पण त्याला शिवाजी राजानं अचानक रात्री गाठून घेतली बोटे कापून, जीवावरील संकट बोटावर भागवून शाहिस्ता पळाला लांब पुणे सोडून जी ही जी, पुणे सोडून जी ही जी। मग औरंगजेबाने आपुला राजकारणी डाव खेळलेला, मुत्सद्दी व धोरणी असलेला मिर्झा राजा जयसिंगाला महाराजांवर पाठवून दिला. त्याने पुरंदर वेढीला, जोराचा हल्ला चढविला, तोफांचा भडीमार केला. महाराजांनी अशा वेळेला जाणूनी भविष्य काला माघारी पाय घेतला. तडजोडीने तिल्ले किल्ले दिले गेले एकमेकाला. त्यामुळे मिर्झा राजा तो मानी शिव बालाजी ही जी, मानी शिव बालाजी ही जी. महाराजांची कीर्ती पसरली चहूकडे भली, सहन नाही झाली दिल्लीपती औरंगजेब बादशास. मिर्झा राजा तो दक्षिण भागास, त्याच्या मार्फत शिवाजी राजास वाढदिवसाच्या निमित्ताने खास हिकमतीन बोलावून शिवबास नजर कैदेत ठेवले आग्र्यास जी ही जी, नजर कैदेत ठेवले आग्र्यास जी ही जी. पण महाराज सुद्धा शेराला सव्वा शेर होते. हातो हात फसवून जाळ्यातून सिंह बाहेर पडला. दिल्ली सम्राट थक्क झाला आणि म्हणे हे क्या हुआ अल्लाह. अरे दिल्लीच्या बादशाहची कायमची झोप उडवून शिवाजी महाराज महाराष्ट्रात आल्याची बातमी पसरताच विजापूरच्या आदिलशहाला परस्पर धक्का हा बसला. जशास तसे वागण्याला महाराजांनी विचार केला आणि तडजोडीने त्याला दिलेले किल्ले मोगलाला पुन्हा फिरून सर करण्याचा प्रारंभ केला जी ही जी, प्रारंभ केला जी ही जी. तीस वर्षीय परकीय सत्तेशी सामना करून महाराष्ट्राचा मुलख महाराजांनी घेतला जिंकून. स्वराज्याचे स्वप्न साकार झाले म्हणून जी ही जी, झाले म्हणून जी ही जी. महाराजांच्या राज्याभिषेकाला त्यात निपुण भारत भुला अशा गागा भटाने आपला संपूर्ण पाठिंबा दिला आणि सांगितले सर्वाला चारी यवनी पातशाहीला महाराजांनी सुरुंग लावला. असा मराठा राजा आपुला छत्रपती झाला पाहिजे महाराष्ट्राला हिंदुस्थानला. ऐकून विरोधकांचा विरोध विरघळला जी ही जी, विरोध विरघळला जी ही जी. रायगडावर अष्टप्रधानांनी वैदिक ब्राह्मणांनी लोकमंत्र्यांनी अभिषेक केला शिवाजी राजास. विजापूर इंग्रज पोर्तुगीज खास प्रतिनिधी हजर समारंभास जी ही जी, प्रतिनिधी हजर समारंभास जी ही जी. शिवशक सुरू झाला राज्याभिषेकाला अनाध्यानाला अशा शिवछत्रपती चरणास. मुजरात्री वार करून समयास शाहीर पी राज गातो कवनास जी ही जी, शाहीर मंगेश गातो कवनास जी ही जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.